गुइलेन बॅरे सिंड्रोममुळे नक्की काय होतं? GBS मध्ये तुमची रोगप्रतिकारक शक्ती ही तुमच्या शरीरातील आजूबाजूच्या मज्जा संस्थांवरती हल्ला करते. त्यामुळे नसांना प्रभावीपणे सिग्नल पाठवता येत नाही. त्यामुळे मेंदूला जाणारे संकेत कमी होऊन त्याचा परिणाम शरीरातील हालचालींवरती नियंत्रण राखणाऱ्या नसांवरती आणि त्यांच्या कामांवरती होतो. आता समजावून घेऊया की GBS पासून बचावासाठी काय काळजी घेतली पाहिजे. आरोग्य विभागाने दिलेल्या माहितीनुसार हा आजार फारच दुर्मिळ असल्याने याबाबत सतर्क राहणे गरजेचे आहे. GBS टाळण्यासाठी वैयक्तिक स्वच्छता खूप महत्वाची आहे. नागरिकांना पिण्याचं पाणी दूषित राहणार नाही याची काळजी घ्यावी, तसेच ते उकळून प्यावे. बाहेरचे अन्न पदार्थ खाणे टाळावे. शिजलेले अन्न किंवा कच्चं अन्न एकत्र ठेवू नये. चिकन किंवा मांस व्यवस्थित शिजवून खा. अंडी, माशांसह इतर पदार्थ कच्चे खाऊ नका. रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी संतुलित आहार घ्या, नियमित व्यायाम करा आणि पुरेशी झोप घ्या. आपल्या परिसरातील कबुतरांच्या वस्ती टाळा. GBS ची लक्षणं दिसल्यावरती काय करावे? GBS ची प्राथमिक लक्षणं दिसल्यास जसे की उलट्या, जुलाब, हातापायांना मुंग्या येणे, ताकद कमी होणे यावरती त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. वेळेत उपचार घेतल्यास गंभीर परिणाम टाळता येतात. GBS हा दुर्मिळ आजार असला तरी घाबरण्याचे काही कारण नाही. स्वच्छतेची सवय, निरोगी जीवनशैली आणि वेळेवरती उपचार यामुळे हे सहज टाळता येते. त्यामुळे घाबरून न जाता योग्य काळजी घ्या आणि कोणतीही लक्षणे आढळली तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अधिक अपडेटसाठी पाहत राहा राजकारणातील ट्रेंडी गप्पा. धन्यवाद.